वामन दादा कर्डक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अतिशय सुंदर असं गीत ज्यांनी सादर केलेलं आहे, ते ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये बाबासाहेबाबद्दल आणि त्यांच्या विचाराबद्दल प्रेरणा निर्माण होते. काय म्हणतात वामन दादा कर्डक? भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असते. अरे वाणीत भीम आहे करणीत भीम असता, अरे वाणीत भीम आहे करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलाचे न्यारेच चोख असते, वर्तन तुझ्या पिलाचे न्यारेच चोख असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती थोड्याच दिवसावर आलेली आहे. महाराष्ट्र देश आणि इतर देशांमध्ये जगभरामध्ये आनंदाच्या वातावरणामध्ये जन्मोत्सव साजरा होतोय. बाबासाहेबांच्या विचारावर हा देश चालतोय. कोण्या जातीचे नव्हे तर देशाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा जल्लोष.